आठवणींना उजाळा, सत्य क था, भाग दोनशे अठ्ठावीस. लेखक राजेंद्र लहाणू जाधव, अभिवाचन राजेंद्र लहाणू जाधव. आजीने सांगितलेल्या गोष्टी. आजीने बऱ्याच गोष्टी मला लहानपणी सांगितल्या आणि त्याही मी डायरीत नमूद केलेल्या होत्या. आजींचे आणि त्याचबरोबर तिच्या तीन चार बहिणींचेही लग्न झालेले होते, एकाच गावामध्ये दिलेल्या होत्या आणि खरोखरच आजी सांगत होती. पुढची गोष्ट आजीने सांगण्यास सुरुवात केली होती. आम्ही सर्वजणी एकाच ठिकाणी राहायचो, खेळीमेळीने राहत असू, एकमेकीचे काम आम्ही मिळून करत होतो. शेतामध्ये जायचं असेल तरी शेजारी शेती, एकमेकांचे कामं आणि सर्व शेजारचे पाजारचे असे दुसरे परके कोणीच नव्हते. सर्व जाधव घराणे, कवडे घराणे, नळे घराणे, चव्हाण घराणे, सुरळे घराणे या त्या ठिकाणी पाहुणे, नातलग हे सर्व एकत्रित त्या ठिकाणी राहत असत. पूर्वीचा काळ हा फार जोखमीचा काळ होता. त्यावेळेस फारशी सुविधा नव्हती. जाणे येणे पूर्ण जंगल झाडी, जंगलं तोडून रान बनवावे लागत असे, त्यांना व्यवस्थित करावे लागत होते. इंग्रजांचा तो काळ, प्रत्येकजण घाबरलेला असे. मग शेतामध्ये रानात अशा वस्त्या करून राहावं लागत असे, कारण कधी युद्ध पेटेल, कधी सैनिक येतील ते सांगता येत नसे. कारण त्यात शिंगव, वारी, पुणतांबा, श्रीरामपूर ह्या ठिकाणी जास्त करून जाधवांची घरे होती. सगळीकडेच जाधव घराणे त्या ठिकाणी होते. जाधव घराणे म्हटल्यानंतर सर्वांना ते परिचय द्यायचं, सर्वच त्या ठिकाणी जाधवांचे नाव घेत असत. आणि इंग्रजांच्या काळामध्ये आजी सांगत होती की आमच्या वडील हे सांगत हो सांगत असत, अशी आजी मला नेहमी सांगायची की श्रीरामपूरला त्यावेळी श्रीरामपूर हे नाव नव्हतं. मग त्यात कोणचं नाव द्यायचं म्हणून हे गावकऱ्यामध्ये ठराव निर्माण होऊ लागला होता. आणि त्यातच इंग्रजांनी जाधवराव असं त्या गावाला नाव द्यायचं म्हणून सांगितलं होतं. बेलापूर त्या ठिकाणी श्रीरामपूर याला क कोणतं नाव द्यायचं हे ठरवण्यात आलं. बेलापूर ना बेलापुरापासून जवळच असलेलं श्रीरामपूर बेलापूर असे म्हणत असत. ते श्रीरामपूरला मग जाधवराव हे नाव देण्याचे ठरवले गेले. परंतु फारच गावकऱ्यांनी मोठमोठाले हरताळ केले, संप पुकारला गेला, मोर्चे काढण्यात आले आणि मग जाधवरावऐवजी त्या ठिकाणी श्रीरामाचं मंदिर होतं, ते मंदिर त्या ठिकाणी असल्यामुळे त्या गावाला श्रीरामपूर असे नाव देण्यात आले. म्हणजे त्याच वेळेस आजी पुढे सांगू लागली, त्याच वेळेस सगळीकडेच जाधवराव जाधव म्हणून होते, ते जाधवांना जाधवराव म्हणू लागले होते. मग तेच हळूहळू सगळीकडेच हळूहळू सरकू लागले. ज्यांची ज्यांची ज्या ठिकाणी जमीन होती त्या जमिनीवरती रानावरती ते शेती करू लागले आणि तिथेच वस्त्या बांधून राहू लागले. मग श्रीरामपूरवरून शिमगा, शिमगावरून वारी, सडं अशा ठिकाणी मग ते सगळे जाऊ लागले. प्रत्येकाचं गणगोत वगैरे नातलग सगळे सोयरे हे सर्व गावागावात विखडले जाऊ लागले आणि गावातून खेड्यामध्ये रानामध्ये एकत्रितपणे पणामध्ये येऊ लागले. अशा प्रकारे हे जाधवांचं सर्वच मूळ ठिकाणी बदलली गेली आणि ते रानात वस्ती करून राहू लागले.